तर निवडणूक आयोगाच्या सर्व्हरच्या सुरक्षिततेबद्दल जयंत पाटलांनी गंभीर प्रश्न उपस्थित केला. आयोगाचं सर्व्हर दुसरे कोणीतरी बाहेरून ऑपरेट करत असल्याचा दावा जयंत पाटलांनी केला. तर भाजपचा देवांग दवे हा माणूस आयोगाची वेबसाईट हाताळतो असा गंभीर आरोप वडेट्टीवारांनी केला.
आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला लागलेला आहे. आणि दुसरा कोणीतरी परस्पर या मतदार याद्यांमध्ये नावं घालतो, मतदार याद्या उघड झाल्या की नावं काढतो. राज्य निवडणूक आयोग असो किंवा केंद्रीय निवडणूक आयोग यांच्या हातात काही नाही आहे, कुणीतरी बाहेरच ही सिस्टीम ऑपरेट करतंय असा याचा अर्थ आहे.
देवांग दवे हे निवडणूक आयोगाचे हे एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि हे कुठेच लपून राहिलेले नाही. त्यांच्याकडे जो कंत्राट दिला आहे, डिलीट करायचं पण आहे ना, एडिशनचं पण आहे, डिलिशनचं आहे, एडिशन दोन्ही काम तो करतो आहे वेबसाईटवर अधिकृतपणे जाऊन. कारण अधिकृत कंत्राट दिल्यामुळे वेबसाईट हाताळण्याचं काम त्याच्याकडे आहे आणि तिथूनच कदाचित घोळ असावा असा आमचा गोड समज आहे.
तर विजय वडेट्टीवारांनी आरोप केलेला हा देवांग दवे नेमका कोण आहे आपण पाहूयात. देवांग दवे भाजपच्या युवा मोर्चाचे राष्ट्रीय संयोजक आहेत. राजकीय रणनीतिकार म्हणून त्यांची ओळख आहे. वयाच्या 19व्या वर्षी मोदींसाठी स्वयंसेवक म्हणून त्यांनी काम केलंय. तर दवेंनी I support Narendra Modi digital मोहीम राबवली आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपची जाहिरात मोहीम सांभाळली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.